बघा, अकरावा सामना खेळताना फलंदाज सव्वीस धावा काढून बाद झाला. त्यामुळे या मोसमातील त्याच्या धावांची सरासरी पंधरा ते सोळा अशी वाढली. या मोसमात स्वतःची सरासरी वीस पर्यंत नेण्यासाठी त्याने या डावात जितक्या धावा काढणे आवश्यक होते, कोण्या डावात? या डावात, म्हणजे ज्या डावात तो सव्वीस धावा काढून बाद झाला. त्यामुळे त्याने या डावात जितक्या धावा काढणे आवश्यक होते ती संख्या दर्शवणारा पर्याय निवडा. गणित अवघड का वाटत आहे? तर या मोसमातील त्याच्या धावांची सरासरी पंधरा ते सोळा. लेकरांनो, इथं स्पष्ट करतो की अकरावा सामना खेळताना फलंदाज सव्वीस धावा काढून बाद झाला, म्हणजे अकराव्या सामन्यात सव्वीस धावा काढण्या अगोदर दहा डावांची सरासरी पंधरा आणि अकरावा डाव ज्या डावामध्ये त्यानं सव्वीस धावा काढल्या आणि तो बाद झाला. असं झाल्यामुळं एकूण अकरा डावांची सरासरी सोळा. या मोसमातील धावांची सरासरी पंधरा ते सोळा याचा अर्थ असा की त्याच्या दहा डावातील धावांची सरासरी पंधरा आहे लेकरांनो, आणि अकरा डाव खेळल्यानंतर धावांची सरासरी सोळा झाली. गोष्टी लक्षात घ्या. मग हा जर गुणाकार केला तर दीडशे धावा, आणि हा जर गुणाकार केला तर सोळा एक सोळा एक, सोळा एक सोळा आणि एक सतरा, एकशे शहात्तर धावा. म्हणजे दहा डावातील धावा, दहा डावातील एकूण धावा लेकरांनो लक्ष द्या किती हो, तर एकशे पन्नास धावा असं उत्तर. तर अकरा डावातील धावा किती हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर एकशे शहात्तर धावा. लक्षात घ्या. आम्हाला गणित काय म्हणते की स्वतःची सरासरी बघा, त्याची एकूण स्वतःची सरासरी म्हणजे अकरा डावातील सरासरी वीस पर्यंत नेण्यासाठी त्याने या डावात किती धावा काढणं आवश्यक होत्या, ज्या डावात तो सव्वीस धावावर बाद झाला. त्याच्या एकूण डावांची सरासरी, एकूण डाव अकरा, वीस पर्यंत सरासरी नेण्यासाठी एकूण धावा किती लागणार होत्या? एकूण अकरा डावांची सरासरी वीस पर्यंत नेण्यासाठी. हा जो प्रश्न पुढे विचारला त्याच्या उत्तरापर्यंत आता चाललो आम्ही. अकरा डावांची त्याची सरासरी वीस पर्यंत त्याला न्यायची होती. मग आता त्याला अकरा डावामध्ये कर्मप्राप्त असणाऱ्या एकूण धावा किती होत्या? तर अकरा दोन्ही बावीस, त्यावर हे शून्य, दोनशे वीस धावा. लक्ष द्या. मात्र त्यानं काय केलं की एकशे शहात्तर धावा काढल्या अकरा डावामध्ये. किती धावा काढल्या त्यानं? हे बघा, या अकरा डावामध्ये एकशे शहात्तर धावा काढल्या. मग ही जर वजाबाकी केली लेकरांनो तर दहातून सहा गेले चार इथं देऊन टाका, बारातून आठ गेले चार इथं देऊन टाका, चौवेचाळीस धावा. लक्षात घ्या. आता ह्या चौवेचाळीस धावा म्हणजे काय? आम्हाला जो प्रश्न विचारला की त्याने या डावात किती धावा काढणे आवश्यक होते, तर आता त्यानं किती धावा काढणं आवश्यक होते, तर लेकरांनो त्याचं उत्तर प्राप्त होते. याच्यामधून आम्हाला काय करावं लागेल, याच्यामध्ये या त्यानं काढलेल्या सव्वीस धावा इथं ऍड करावं लागतील. त्यानं सव्वीस धावा काढल्या अकराव्या डावात, त्यानं अकराव्या डावात काढले काढलेल्या धावा किती येतात? सव्वीस येतात. ही याच्यामध्ये मिळवा लागतील, लक्षात घ्या. तर सहा चार दहाशे शून्य हातचा आला एक आणि तीन चार सत्तर धावा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर येते. लक्षात घ्या. काय तुमच्या लक्षात आलं का नाही हा प्रश्न मला पडला. लक्ष द्या. एक खेळाडू आहे, अकराव्या डावामध्ये सव्वीस धावा करून बाद झाला. लक्षात घ्या. आणि या मोसमातील त्याची धावांची सरासरी पंधरा ते सोळा. आता पंधरा ते सोळा म्हणजे पंधरा आणि ते सोळा, पुन्हा एकदा गणिताचं थोडक्यात विवरण सांगतो. याचा अर्थ अकरा डावाच्या अगोदर दहा डावांची त्याची धावांची सरासरी पंधरा होती. एकूण डावा गुणिला सरासरी म्हणजे एकूण डावातील धावांची संख्या असते, हे तुम्हा आम्हा सगळ्यांना कळते. मग हा गुणाकार जेव्हा करू जातो आम्ही तेव्हा दहा डावातील धावा एकशे पन्नास सापडतात. अकराव्या डावामध्ये या खेळाडूनं सव्वीस धावा केल्या, बाद झाला.
मोसमातील सरासरी म्हणजे अर्थात अकरा डावातील धावांची सरासरी सोळा झाली. आम्ही असं म्हणू शकतो अकरा गुणिला सोळा म्हणजे एकशे शहात्तर. अकरा डावातील त्यांच्या धावा किती? त्याच्या धावा एकशे शहात्तर धावा. आता गणित म्हणते की जर स्वतःची सरासरी त्याच्या अकरा डावांची जर त्याला धावांची सरासरी जर वीस करायची होती तर त्यानं अकराव्या डावात अकराव्या म्हणजे अकराव्या डावात जितक्या धावा काढणे आवश्यक होते ती धावांची संख्या किती? मग आम्ही काय केलं, त्याला सरासरी जर अकरा डावांची वीस पाहिजे तर अकरा डावामध्ये अपेक्षित असलेल्या धावा किती हो याचं उत्तर काढलं दोनशे वीस. मग या दोनशे वीस मधून ह्या त्याच्या अकरा डावातील एकूण धावा वजा केल्या एकशे शहात्तर, उत्तर प्राप्त झालं चौवेचाळीस धावा. आणि या चौवेचाळीस धावामध्ये ह्या सव्वीस धावा का मिळवल्या तर त्याला सरासरी स्वतःची वीस पर्यंत नेण्यासाठी शेवटच्या डावामध्ये जितक्या धावा काढणं अपेक्षित होतं त्या धावांची संख्या विचारली लेकरांनो. मग शेवटच्या धावा ज्या आहेत अकराव्या डावात डावातल्या सव्वीस त्या म्हणून इथे ऍड कराव्या लागतात. म्हणजे हे जे चौवेचाळीस सव्वीसची जी बेरीज प्राप्त होते ना, सत्तर धावा हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांनो सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत तुमच्या मना तुमच्या मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा दर्जेदार क्वालिटी प्रश्नांचा अनलिमिटेड नित्य सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.